लोकांना, प्रवाशांना जे सुविधा देता येईल त्या सुविधा मेट्रोच्या माध्यमातून मिळणार आहेत. आता ह्या सरकारमुळे करताय की त्यांच्या कार्यकाळामध्ये ज्या काही चुका केल्या त्या आम्ही भोगतोय, त्यामुळे अशी परिस्थिती आज निर्माण झाली. त्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे काही निर्णय, दुर्दैवी निर्णय घेतले गेले आणि मेट्रोचं जे कारशेड आहे त्या कारशेडचं आरक्षण रद्द केलं आणि अनेक काही चुकीचे निर्णय घरात बसून जर घेतले असतील आणि त्याचा भोग मात्र आता ह्या सरकारला भोगावं लागत असेल, त्यांनी जरा मागे वळून बघावं की त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी काय चुका केल्या आणि त्या चुकांमुळे आता काय भोगावं नाही. आता बघा, टर्की आणि इतर देशांच्या विरोधात ज्या देशानं पाकिस्तानला सहकार्य केलं त्या विरोधामध्ये अतिशय जनक्षोभ आहे आणि त्या कंपन्यांना परत कामं देऊ नये ह्या मताचे सर्व राजकीय पक्षाचे नेते सुद्धा आहेत. परंतु जी कामं आता झालेली आहेत किंवा जी दिलेली कामं आहेत ती तर आता पूर्ण करावी लागेल. त्यामुळे आता त्यांना आताच त्यांच्याकडनं काम काढून घेणं पण ते योग्य होणार नाही. त्यामुळे जे दिलेली जबाबदारी ते पूर्ण करून ह्यापुढे अशा कंपन्यांना जे देशाच्या विरोधामध्ये दुसऱ्या शत्रू देशाला सहकार्य करतात त्यांना काम न दिलेलं बरं ह्या मताचं मी स्वतः आहे. त्यांनी बघावं, कालही ज्यावेळेस मुसळधार पाऊस कोसळत होते तेव्हा सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब म्हणजे काल आणि परवा सुद्धा म्हणजे अक्षरशः भांडूपच्या नालेसफाईच्या कामापासून रस्त्यावर ज्या ठिकाणी काही खड्डे पडलेले आहेत, पाणी तुंबले त्या ठिकाणी फिरत होते. परत ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता होती त्या ठिकाणी स्वतः एकनाथ शिंदे फिरत होते. घरात बसून एकनाथ शिंदे मोबाईलच्या माध्यमातून किंवा लॅपटॉपद्वारे काही मार्गदर्शन अधिकाऱ्यांना करून काही कामं सुचवत नाही. ते रस्त्यावर उतरणारा कार्यकर्ता म्हणून एकनाथ शिंदे साहेबांची ओळख आहे. मला असं वाटतं एकनाथ शिंदे साहेबांबरोबर बद्दल तरी अशा प्रकारचं वक्तव्य कुणी करू नये.